विभागामध्ये आज बाराहून अधिक आदिवासी वाड्यातील हजारो ग्रामस्थ तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी होते आणि एकूणच एक चांगली गोष्ट म्हणजे या ठिकाणी आदिवासी भवन मोठ्या प्रमाणावर उभं राहते आणि त्यासाठी राजू शेठ असतील किंवा तुमचं हे खूप मोठं योगदान राहणार आहे काय सांगा तर रोया तालुक्यातील चनेरा परिसरातील बारा आदिवासी वाड्यांचा आज खरं तर संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता आमचे मित्र आहेत भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत राजू साळुंगे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हा जनसोद मेळावा या ठिकाणी साजरा झाला खरं तर त्याच्या त्यांनी चंद्रा नाक्यावरती माझ्या आदिवासी भवनसाठी जागा उपलब्ध करून दिली त्याचा शुभारंभ मी आता थोडाच वेळ करणार आहे आणि आदिवासींच्या हक्कासाठी त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी खऱ्या अर्थाने हा मेळावाचं या ठिकाणी नियोजन होतं आमचे प्रमुख असतील माझ्या उपतालुका प्रमुख असतील किंवा सर्वच माझे पक्षाचे पदाधिकारी महिला पदाधिकारी असतील युवती पदाधिकारी असतील युवा असतील आज ह्यांच्या माध्यमातून खरा सहभाग सहभागातून भव्य असा भूतना भविष्य असा मेळावा या ठिकाणी साजरा झाला अनेकाचे अनेक मतमतांतर होते राजकीयदृष्ट्या पण त्याला खऱ्या अर्थाने उत्तर देण्याचं काम या मेळाव्याने केलं असं माझं व्यक्तिमत्व निश्चित आहे विकास कामांच्या माध्यमातून आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब दोन्ही उपमुख्य मुख्यमंत्री मंत्री आदरणीय साहेब आदित्याही ह्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पूर्ण रायगड जिल्ह्याचा किंवा माझ्या मतदारसंघाचा सर्व विकास करत असताना केंद्र सरकार राज्याच्या विविध योजना सर्वसामान्य माणसाला पोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने माझ्या पदाधिकारी माध्यमातून या ठिकाणी केलं आहे आणि त्याचा खरा अर्थ आनंद उत्सव म्हणून आजचा हा आदिवासी जन विभाग बारा आदिशांना मिळावा आहे खरं आदिवासींचे सर्व नेते असतील त्या नेत्यांनी नेत्या ने देखील अतिशय सुंदरित्या मार्गदर्शन केलं आणि मलाही असं असं वाटलं की खऱ्या अर्थाने आदिवाशांना आज मूळ प्रवाहात आणून त्यांच्या नाकासाठी एक समिती स्थापन करून खूप छान पद्धतीने का येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांची सेवा करणार असं अभिवाचन या ठिकाणी मी दिलं या ठिकाणी घोषणा केली की त्यांना लायसन्स देण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही महत्त्वाची भूमिका असेल काय नेमका आहे जिल्ह्याभरात हा उपक्रम असेल किंवा काम आपलं आपल्याकडून होईल बघा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब आणि त्यांच्या मंत्रिमान कारणासाठी मंत्रीगण किंवा परवाद झालेले आमचे परिवहन मंत्री परिवहन समितीचे अध्यक्ष आदरणीय भरत शेठ यांच्या हातात जो प्रश्न आहे त्यामुळे सहज प्रश्न सुटणार कारण मला माझा दादा माझा बांधवा कमी शिकलेला आहे आणि नियमामध्ये तो बसत नाही आहे कारण ते दहावी पास किंवा बारावी पासचा ते आठवी पास ते लायसन्स आहे तर माझ्या अधिवाना हो स्पेसिफिक कायद्याच्या चौकशीत बसून त्यांना कशा पद्धतीने कमी याच्यातनं ते लायसन दिलं जाईल तो मी नक्की प्रयत्न करून कायद्याचं रूपांतर करून येणाऱ्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये हा कायदा आणून कायदा नाही ना मी नक्की भूमिका बजावणार आजचा कार्यक्रम या ठिकाणी आमचे सर्व महिला पुरुष आदिवासी आज आम्ही या ठिकाणी वास्तू वा आम्हाला झी महेंद्र सेठ दळवी एक आमदार यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी आम्हाला आदिवासी बंधूला बंधू की वास्तु व वा समाज हॉल या ठिकाणी आम्हाला भेटलेला त्याच्यामुळं आम्ही आदिवासी बंधू सर्व त्यांचे अत्याचार ऋणी आहे आमचा मतदान या जण भागातला हा हा अडीच हजार आम्ही त्यांना आमच्या आमच्या संघटनेच्या मार्फत म्हणून आदिवासी संघटनेच्या मार्फत म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर करतो